हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, कालचा व्हिडिओ मी लॉंग काढलेला होता, त्याच्यामुळं काय झालं होतं, मी शॉर्टच टाकलेला, लॉंग काढ टाकलाच नव्हता. तर तुम्हाला तर मी सांगितलेलं होतं मी काय बनवत होती, ती कोबीचे पकोडे बनवत होती. हे बघा, इथं असं मिश्रण झालेलं आहे. आता ह्यात कलर एकदम फेंट आलेला आहे, त्याच्यामुळं मला काय एवढं नाही समजलं. आणि इकडं पकोडे बनवत होते मी, खरंच खूप सुंदर पकोडे लागत होते. असं वाटत होतं की चिकन सिक्स्टी फाय खाते की काय, माझ्या तोंडातनं तेच जात होतं. हे बोलले की अगं हे पक तू कोबीचे मंचुरियन बनवलेत ना, म्हणलं हो. मग सिक्स्टी फाय काय बोलती सारखी, तर म्हणलं अहो चुकून तोंडात येते. <laughs> आणि नंतर मग ते बघा मी काढलेले एकदम कुरकुरीत, तांदळाच्या पिठामुळं कसं ते कुरकुरीतच लागत होतं, खूप छान आणि टेस्टी झालं होतं. माझ्या दीदीला पण खूप आवडलेलं होतं. ती झोपलेली होती, तिला मी सांगितलंच नव्हतं मी काय बनवतीन काय नाही. मग दीदी उठल्यानंतर मी दीदीला ते सरप्राईज दिलं होतं. तर दीदी म्हटली वाव काय आहे मम्मा, तर मी बोलले अगं हे बघ काय, आधी खा मग मी तुला सांगते. मग तिने खाल्ल्यानंतर तिला खूप आवडलं. आता तिला मी बोलले की परत दोन दिवसांनी बनवते म्हणून, बरं बोलली ठीक आहे. पण इतका फ्रेश कोबी होता ना तो, काय सांगूच नाही शकत आहे मी, इतका सुंदर आणि फ्रेश कोबी होता तो. आता दिसताना तर दिसतंय बघा तुम्हाला, मला खूप भाजायची भीती वाटते, कारण प्रत्येक गोष्ट करताना मला काय ना काय होतच असतं. तरी पण तेल उडलंच माझ्या हातावरती, ते मला माहिती आहे. खूप स्लो क टाकण्याचा प्रयत्न करत होते, तरी पण माझ्या हातावरती तेल उडलंच. चला मग या सर्वांनी खायला, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.